नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात Maharashtra Janshakti News चॅनल. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केलेल्या वक्तव्याविरोधात महाविकास आघाडीच्या आमदारांनी वॉकआउट केलेली आहे. आपल्या बरोबर अंबादास दानवे आहे. चला बघूया यांनी काय म्हटले.
कापसाच्या झाल्या वाती, अरे ह्या वाती आणि माती बघणाऱ्या या सरकारचा, अरे कापसाला भाव न देणाऱ्या सरकारचा, अरे सोयाबीनला भाव न देणाऱ्या सरकारचा.
कसं आहे, यांचं पोटातलं ओठात आलेलं आहे. इतक्या दिवस हे पोटात होतच. आम्ही जे संविधानाविषयी बोलतोय सातत्यानं, याला कारणच हे आहे आणि यांच्या पोटातलं आता ओठात आलेलं आहे. याच्यातून यांची मनोवृत्ती आणि मनोवृत्ती दोन्ही गोष्टी दिसतात.
विरोधी पक्ष नेते संदर्भात काही अर्ज तुम्ही भरणार आहात का? कारण काल सुद्धा उद्धव ठाकरेंनी मार्गदर्शन केलं, त्यात काही चर्चा झाली आहे का विधानसभेत?
नाही, चर्चा काही झालेली नाही, परंतु विरोधी पक्ष नेता व्हावा म्हणून निश्चित येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये किंवा या आठवड्यामध्ये निश्चित आम्ही सगळे मिळून संपर्क साधून विधानसभा अध्यक्ष, मुख्यमंत्री यांच्याशी भेटून निश्चित विरोधी पक्षनेता व्हावा म्हणून त्याच्यासाठी जे काही रितसर प्रोसेस आहे ती कंप्लीट करू.
हा,
विधान परिषदेच्या सभापती पदासाठी भरलेला आहे, तर हा काही अर्ज
महायुती राम शिंदे यांनी अर्ज भरलेला आहे. महाविकास आघाडीकडनं कोणी अर्ज भरणार आहे का, की ही निवडणूक सुद्धा बिनविरोध होईल?
बिनविरोध?
बिनविरोध तर नाही होणार, पण एकदा मला असं वाटतं सभापती किंवा विधानसभा अध्यक्ष या सगळ्या निवडणुका एक प्रतिष्ठेच्या असतात, या राजकीय नसाव्यात असं आमचं मत आहे. आणि त्या हेतून आम्ही तिन्ही पक्षांनी तर एकत्रित चर्चा केलेली आहे. सरकारी पक्षांनी सुद्धा जर मला असं वाटतं याच्यात चर्चा केली तर निश्चित एक चांगला मार्ग आम्ही काढण्याची आमची तयारी राहील.
पण
बारापर्यंत वेळ आहे, एक तास वेळ आहे. कोण अजून ठरलंय कोण अर्ज भरणार?
किंवा तुमच्याकडून काय अर्ज दाखल केला जाणार का महाविकास?
हे अजून ठरवू ना, आता आमची एक त्याच्याविषयी बैठक होणार आहे. एक प्रिलिम बैठक काल झालेली आहे, आज थोड्या वेळाने त्याच्याविषयी निर्णय घेऊ.
ठीक ठीक.
अजित पवार थ्रोट इन्फेक्शनचं सारखं सारखं हे होतंय, तर काय म्हणजे असं
आता तो त्यांचा थ्रोट इन्फेक्शन झालं, त्याला काय आता डॉक्टरांचा इलाज ते करत असतील.
राजकीय आजार वाटतोय का?
राजकीय आजार वाटतोय?
नाही नाही
आजार हा राजकीय वाटतोय का?
नाही असं काही वाटत नाही, असं काही समजायची गरज नाही. त्यांच्या सगळ्या मनासारखं झालेलं आहे, त्यामुळे राजकीय आजार कशाला येईल त्यांना.
महायुतीकडनं नीलमताई सुद्धा भरणार होत्या असं कळत होतं.
मला वाटत नाही राम शिंदे यांची अधिकृत घोषणा झाल्यावर दुसरे कसे काय भरतील. राम शिंदे यांचं जर नाव अधिकृतरित्या जाहीर झालं असेल तर मला नाही वाटत महायुतीकडून दुसरं कोणी फॉर्म भरण्याची तयारी करेल.
सचिव श्री नामदेव घुगे, जिल्हा पेन्शन असोसिएशन छत्रपती संभाजीनगर. आजच्या या आनंद मेळाव्याला, पेन्शनर डेला अ, आठ तालुक्यातून दूरदूरून, सोयगाव, पैठण, कन्नड, खुलताबाद सर्व तालुक्यातून अधिकाधिक पेन्शनर, जवळजवळ चारशे ते पाचशे पेन्शनर आलेले आहेत. आणि या पेन्शनरला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमान विकास मीना साहेब, त्याचप्रमाणे उपप्रादेशिक अधिकारी सोन जयश्री सोनकवडे या उपप्रादेशिक अधिकारी ह्या पण आल्या होत्या. यांनी सुद्धा आपल्या या पेन्शनरला अति उत्कृष्ट मार्गदर्शन केलं आणि विकास मीनांच्या हस्ते जिल्ह्यातील उत्कृष्ट पेन्शनरला, जे सेवानिवृत्तीनंतर पेन्शनरसाठी कार्य करतात, अशा पेन्शनरला आम्ही सेवावृत्ती हरिचंद जोशीच्या नावाने पुरस्कार दिले जातो. ते एकवीस पुरस्कार या ठिकाणी आज वितरण करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे आमच्या या कार्यक्रमाला अ, वार्ताहर लोक खूप येतात आणि मदत करतात. बाईकवाले, चॅनलवाले सर्वजण आम्हाला नेहमीच कार्यक्रमाला मदत करतात आणि आम्हाला प्रसिद्धी देतात. त्यामुळं आमची ही संघटना महाराष्ट्रामध्ये अग्रेसर आहे असं आम्हाला वाटतो. धन्यवाद.